आषाढ महिन्याच्या सवासनी जेवणासाठी मी ही सगळ्यात आधी ज्यावेळेस डाळ शिजवायची असेल त्याच्या एक दोन तास आधी फक्त हळदीच्या पाण्यामध्ये स्वच्छ दोन ते तीन पाण्याने डाळ धुवून पाणी उकळायला ठेवून कुकरमध्ये त्यामध्ये थोडीशी चिमूट हळदीची आणि थोडंसं तेल टाकायचं. इतकी छान डाळ शिजल्या जाते आणि कलर पण खूपच छान येतो. आता हे पाणी उकळून द्यायचं, आलेला फेस काढून घ्यायचा. तीन शिट्ट्या घेतल्या आणि मीडियम हीटमध्ये डाळीला तीन शिट्ट्या घेतल्या आणि डाळ या पद्धतीने गाळून घेतली. आता एका कढाईमध्ये ती डाळ काढून घेतली आणि त्यामध्ये गूळ म्हणजे आता एक किलो डाळीसाठी तीन पावशेर गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी साखर. आता साखर मी वेलदोडे, जायफळ आणि सुंठ याची पूड केलेली आहे साखरेमध्ये आणि एका वाटीमध्ये आणि ती पूड या याच्यामध्ये टाकलेली आहे डाळीमध्ये. आता गूळ टाकलेला आहे, पण डाळीत गूळ आणि साखर टाकण्याआधी मी डाळ छान अशी शिजवलेली होती, मग ती मॅश केली म्हणजे पुरण ज्यावेळेस आपण चाळणीतून वाटतो ती अगदी झटपट अशी वाटल्या जाती डाळ. आता डाळ वाटून झालेला आहे, आमटीचा मसालाही काढून झालता. एका इकडे एका पातेल्यात आमटी टाकली, एका कुकरमध्ये दोन डबे भाताचे आणि एक डबा डाळीचे लावले. आता पुरण वाटून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, यामुळे पोळ्या खूपच चांगल्या येत्या आणि फुटतही नाही. आमटीलाही कड आलेला आहे, मेथीची भाजीही झालेली आहे. नैवेद्यासाठी मेथीची भाजी लागते. आता भाज्याचा मसाला लगेच काढून घेतला. त्यामध्ये लसूण न सोलताच मी फक्त अशा पाकळ्या चोळून घेतल्या आणि दोन मूठ मिरच्या घेतल्या, कारण एक किलो बेसन पिठाचे भजे काढायचे म्हणजे तेवढं मसालाही पाहिजे. आणि दोन चमचे जिरे वाटून घेतलं. उभा कांदा का उभे पाच ते सहा कांदे कापले मोठे मोठे साईजचे. आता कांदा कापून आणि भज्याचं पीठ घालून बाजूला ठेवून देऊ. आणि आता एक हे शेगडी मोकळी होती, लगेच मी गुळवणी उकळायला ठेवून दिलं. आता ही जी मेथीची भाजी ते जेवढं जेवढं झालेलं आहे तेवढं तेवढं छोट्या भांड्यामध्ये काढून बसल तेवढ्या लगेच काढून आणि एका साईडला ठेवून दिलं की किचन ओट्यावर जास्त पसारा दिसत नाही आणि कामही पटपट सुचतं. एक किलो किलो म्हणजे वीस ते पंचवीस जणांचा स्वयंपाक फक्त दीड ते दोन तासात दोघींच्या मदतीने सहज होतो.
आता डाळ भात झालेला आहे. भात एका साईडला ठेवून दिला झाकून. आता डाळीमध्ये शिजवतानाच मी हळद आणि हिंग टाकलं. आता मी मीठ टाकून डाळ उकळून घेत आहे फोडणी न देता. अशी डाळ भातामध्ये खूपच छान लागते. आता आमटीही उकळलेली आहे. आमटी, डाळ, भात एका साईडला ठेवून दिला. आता कांदा कापलेला होता, त्यामध्ये एक चमचा ओवा आणि जे वाटण केलेलं होतं भज्यासाठी लसूण, मिरच्या आणि दोन चमचे जिरे ते टाकलं. चवीनुसार एक किलोच्या अंदाजानुसार एक ते दीड चमचा पोह्याचा मीठ टाकलं. कोथिंबीर कापून घेतली तीही टाकली. गुळवणीही उकळलेला आहे. गुळ गुळवणीही साईडला ठेवून दिलं. आता डाळही उकळून तीही साईडला ठेवून दिली. आता भज्याचं पीठ कांदा जेवढा त्या मापात म्हणजे एक किलो भज्याचं बेसन पीठ कालवलं आणि तेही थोड्या वेळ बाजूला ठेवून दिलं. सगळ्यात आधी जेवढा किचन ओट्यावर भांडे होते घासायचे ते बाजूला केले आणि किचन ओटा एक हात मारून फक्त पुसून घेतला. लगेच एक जणीने नैवेद्य लाटून दिले, नैवेद्य भाजून घेतले. आषाढ महिन्यामध्ये सगळीकडे गावामध्ये नैवेद्य न्यावा लागतात, म्हणून पंचवीस ते तीस नैवेद्य असे केलेले आहे आणि ते भाजून तेही बाजूला ठेवले. आता पोळ्या झाल्या. पोळ्या होण्याच्या आधी एक घा एक घाणा भज्याचा काढला नैवेद्यासाठी. गावात सगळीकडून नैवेद्य ठेवून आल्यानंतर पुन्हा एकदा मी गॅस ओटा पाच मिनिटात स्वच्छ केला. आता फक्त भजे पोळ्याही झाल्या होत्या, भजे तळायचं बाकी होते, म्हणून तेल तापायला ठेवण्याआधी भजे काढण्याच्या आधी ह्यो जो किचन ओटा तो पुसून घेतला. किचन ओटा स्वच्छ असलं की कामही पटपट सुचतं. आता तसं पाहिलं तर नैवेद्याचे ताटने देवाला नैवेद्य ठेवताना छोटे छोटे नैवेद्य न ठेवता ताटच ठेवा लागतं, पण गावामध्ये एवढे देवांना नैवेद्य ठेव ताटं ठेवणे शक्य होत नाही, म्हणून नैवेद्यच ठेवले जात्या. नैवेद्य ठेवून आल्यानंतर पुन्हा मी गॅस ओटा स्वच्छ केला, पुसून घेतला. यामुळे जास्त पसाराही दिसत नाही आणि कामही पटपट सुचतं. ज्या ठि जिथे सवासणी जेवायला बसायचं तिथेही झाडून पुसून घेतलं, म्हणजे सवासणी जेवताना स्वच्छ असं दिसलं पाहिजे.
किचन ओटाही स्वच्छ केला. आता सग एवढा स्वयंपाक केला म्हणलं बेसिंग तेलकट झालं तेही घासून काढलं. पुन्हा एकदा जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा एकदा किचन ओटा पुसलाच जाईल, पण आता हलक्याशा हाताने पुसला. आता देवाचे सगळीकडे गावात नैवेद्य गेलेला आहे लक्ष्मी मातेला. आता घरच्या देवासाठी नैवेद्याचं ताट केलेलं आहे. आता जेवढा स्वयंपाक झाला तेवढं मी हे लगेच खालचं पुसून आणि तिथं झाकून ठेवलं, म्हणजे किचन कट्ट्यावर जास्त पसारा दिसत नाही आणि काम पटपट सुचतं. आता हे देवाला नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे, तोही नैवेद्य भरून घेतला. भजे देवा भजे तळायचे थोडेसे मागं ठेवले. आता सकाळचे साडेनऊ वाजले होते, साडेनऊ ते दहा. आता नैवेद्यासाठी ताटासाठी भजे कमी पडले म्हणून ते भजे काढले आणि तेल तापत ठेवलं. नैवेद्याचं ताट दाखवल्यानंतर लगेच भजे तळून घेतले. या पद्धतीने घरातल्या देवाचं नैवेद्याचं ताटही झालेलं आहे. नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर ओटीला पीस देण्याऐवजी अशा स्टीलच्या वाट्या ह्या उपयोगात येतात. इड्याचं पान आणि ओटीचं सामान एका त्याच वाटीमध्ये काढून ठेवलं. आता सुवासनीही सगळ्या जमा झाल्या, सात जणी. आता ताटं केले. हळदी कुंकू लावून ताटाच्या पाया पडून आणि सुवासिनींचे जेवण झाले. अशा पद्धतीने सगळीकडं देवाचे नैवेद्य, सुवासिनी जेवण एकदम वेळेमध्ये आणि नियोजनबद्ध असं झालेलं आहे.